हाय, हॅलो, नमस्कार. मी कांचन. आपण या चॅनलवरती अशा फ्रीमध्ये शिवण क्लास स्टार्ट केलेला आहे. त्या अगोदर आपले दोन व्हिडिओ झालेले आहेत, म्हणजे पहिला दिवस आणि दुसरा दिवस झालेला आहे. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजवरून मेजरमेंट कसे घ्यायचे आणि स्टिचिंग शिवण क्लाससाठी लागणारे टूल्स काय काय आहेत ते मी सांग सांगितलं आहे. आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण दुस दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ टाकलेला आहे, त्यामध्ये ब्लाऊजची कटिंग आणि ब्लाऊजचं माप काढायचं कसं ते तुम्हाला दाखवलेलं आहे. कटिंग आणि आस फॅब्रिक आणि अस्तर कसं कट करायचं तेही तुम्हाला दाखवलेलं आहे. ते तुम्ही कोणी व्हिडिओ जर पाहिले नसेल तर ते तुम्ही पाहून घ्या आणि आपला शिवण क्लास हा पूर्ण करून घ्या. कारण मी फ्रीमध्ये ते बेसिकपासून ॲडव्हान्समध्ये या क्लास या चॅनलवरती शिवण क्लास हा पूर्ण करून घेणार आहे. तर आज आपला हा तिसरा व्हिडिओ आहे. यामध्ये मी फॅब्रिक आणि अस्तर कसं जॉईंट करायचं आणि प्रि प्रिन्स कट कसा जॉईंट करायचा हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर या व्हिडिओमध्ये मी आज तुम्हाला हे अस्तर आणि फॅब्रिक घेऊन स्टिचिंग कसं कराय ब्लाऊज स्टिचिंग कसं करायचं ते या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. माझ्या चॅनलवर कोणी नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला तुमचा शिवण क्लास हा पूर्णपणे बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत पूर्ण असा हा कंप्लीट होऊन जाईल. त्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करत चला. चला तर आज आपण या व्हिडिओला स्टार्ट करूया. आता मी ना हे अस्तर आणि फॅब्रिक घेतलेलं आहे. आता हा आता या अस्तरचा हा फ्रंट पार्ट आहे. फ्रंट पार्टची आपल्याला गळ्याला फिनिशिंग कशी द्यायची ते तुम्हाला दाखवणार आहे. अस्तरच्या ब्लाऊजला कशी फिनिशिंग घ्यायची गळ्याला ते तुम्हाला दाखवणार आहे. मी हा गळ्याची ड्रॉइंग करून घेतलेली आहे. गळ्याची ड्रॉइंग करून घेतल्यानंतर मी अस्तर आणि फॅब्रिक घेतलेलं आहे. आता फॅब्रिक हे मी असं सव्वाशे ठेवलेलं, वरची बाजू ही सव्वाशे आहे आणि अस्तर त्यावरती ठेवणार आहे. कारण असं पलटी केल्यानंतर वरचा साईड हा वरती येईल आणि उलटा साईड हा आतमध्ये जाईल इस्त्री अस्तर लावून. तर अशा प्रकारे मी ठेवून ही स्टिच करून घेणार आहे. गळ्याची ड्रॉइंग पण जशी आहे ना त्याच प्रकारे आपल्याला स्टिचिंग करून घ्यायची आहे, म्हणजे गळ्याची फिनिशिंग आपल्या बिघडणार नाही आणि एकदम प्रॉपर असा गळा आपला पलटी होईल, त्यामुळे गळ्याची फिनिशिंग बिघडणार नाही. अशा प्रकारे आपण जिथं ड्रॉइंग आहे ना तशाच प्रकारे आपण ड्रॉइंग केलेल्या ह्याच्यावरती स्टिच करून घेणार आहोत. आणि हाफ इंचाचं मार्जिन सोडून आपण हे कट करून घेणार आहोत, म्हणजे आपल्या गळ्याला हाफ इंचाचं मार्जिन सोडल्यानंतर एकदम व्यवस्थित असा पलटी जाईल. आणि असा कट करून झाल्यानंतर असा हे छोटे छोटे कट्स मारायचे नंतर म्हणजे आपल्या गळ्याची फिनिशिंग एकदम मस्त येऊन जाईल आणि पलटी व्हायला पण आपल्याला त्रास होणार नाही. पलट अस्तर पलटी झाला ना एकदम गळ्याची फिनिशिंग मस्त येऊन जाते. बघा, अशा प्रकारे मी अस्तर आणि फॅब्रिक हे पलटी करून घेतलेलं आहे. पलटी करून झाल्यानंतर त्याच्यावरती पाव इंचाचं मार्जिन सोडून आपण त्याच्यावरती टीप द्यायची आहे. असे काटोकाट लगेच द्यायची नाही, कारण असं पाव इंचाचं मार्जिन सोडून जर अस्तरला आपण स्टिच केलं तर गळ्याची फिनिशिंग मस्त दिसून जाते. बघा, एकदम फिनिशिंगमध्ये प्रॉपर असा राऊंड गळा तयार झालेला आहे. आता मी अस्तर जॉईंट करून घेणार आहे. अशा प्रकारे पाव इंचाचं मार्जिन सोडून तुम्ही पण अस्तर जॉईंट करून घ्यायचं आहे. म्हणजे तुमचं अस्तर जास्त पण धरायचं नाही आणि कमी पण धरायचं नाही, पाव इंचाचं मार्जिन सोडून धरायचं, म्हणजे आपलं अस्तर हे निघणारही नाही आणि असं उसवणारही नाही. अशा प्रकारे एकदम फिनिशिंगमध्ये आपला हा पार्ट रेडी झालेला आहे. आणि एक्स्ट्रा असलेला आपण फॅब्रिक हे एक्स्ट्रा कट करतो, ते एक्स्ट्रा असलेले पूर्ण कट करून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचं फॅब्रिक कशाला उगाचच ठेवायचं ना, त्याच्यामुळे फिनिशिंग छान दिसून जाते, म्हणून एक्स्ट्राचं फॅब्रिक असं कट करून घ्यायचं आहे. बघा, तर आपला हा एक पार्ट रेडी झालेला आहे. असा रेडी झाल्यानंतर एकदम फिनिशिंगमध्ये सगळे धागे दोरे असलेले सगळे कट करून घ्यायचे, म्हणजे प्रिन्स कट जॉईंट करताना आपल्याला त्रास होणार नाही. आता आपण हे प्रिन्स कट आहे, प्रिन्स कटचा आपण एक पार्ट घेतलेला आहे. तो पार्ट आता कसा जॉईंट करायचा ते तुम्हाला सांगणार आहे. आता आपण तो पार्ट कसा जॉईंट केला होता, उलटी साईड आपल्या वरती आणि त्याच्यावरती असं ठेवलं होतं, पण याला असं करायचं नाही. उलटी साईड आपली असं उलटी साईडच्या पाठीमागं अस्तर ठेवायचं मग आणि पाठीमागून सव्वाशे साईड आली पाहिजे. अशा प्रकारे हे जॉईंट करायचं, कारण आपल्याला त्याला पलटी करायचं होतं म्हणून आपण ते तसं ठेवलं होतं. हे आपल्याला पलटी करायचं नाही, त्यामुळे अशा प्रकारे आपण अस्तर जॉईंट करून घ्यायचं आहे. एकदम अस्तर प्रॉपर अस्तर जॉईंट करून झाल्यानंतर जसा शेप आहे ना तशाच प्रकारे एकदम जॉईंट करून घेतला ना आपला हा प्रिन्स कटचा पार्ट हा कटोरी पार्ट हा रेडी होऊन जाईल प्रिन्स कटचा. आणि असं त्याचा पण एक्स्ट्राचा असं आपण कट करून घ्यायचं आहे. आणि एक्स्ट्राचं कट करून झाल्यानंतर आपल्याला हे त्या पार्टला जॉईंट करायचं आहे. आता आपण पण गळ्याचा पार्ट रेडी केला होता ना, त्या पार्टला जॉईंट करायचं. जॉईंट झाल्यानंतर तुम्हाला दाखवते मी कसं जॉईंट करायचं. प्रिन्स कट हा नेहमी आपण कटोरीचा भाग भाग हा गळ्यापासून जॉईंट करतो, पण प्रिन्स कट आपल्याला मुंड्यापासून जॉईंट करायचा नाही, कारण आपण खालच्या बाजूने जॉईंट करायचा, म्हणजे प्र म प्रिन्स कटचा हा पफ हा एकदम मस्त येऊन जातो. तुम्ही जर मुंड्यापासून जॉईंट केला तर कधी कमी जास्त होतं आणि प्रिन्सेस कट असला बिघडून जातो. त्यामुळे खालच्या बाजूने असं हाफ इंचाचं मार्जिन सोडून खालून जॉईंट करून घ्यायचं, म्हणजे तुमचा हा प्रॉपर असा प्रिन्स कट येऊन जातो आणि पफ पण एकदम छान येऊन जातो. बघा, मी तुम्हाला दाखवते, बघा किती भारी असा पफ आलेला आहे, एकदम मस्त असा पफ आलेला आहे आणि मुंड्याच्या बाजूनेही एकदम करेक्ट बसलेला आहे, कारण कटिंग आपली बरोबर आहे म्हणून एकदम बरोबर बसलेला आहे. कारण कटिंग जर चुकीची असेल ना तर कमी जास्त होऊ शकतो, कधी मुंड्याचा भाग कमी जास्त होतो, काही खालचा भाग कमी जास्त होतो, म्हणून आपली कटिंग एकदम बरोबर प्रॉपर होते, त्यामुळे एकदम व्यवस्थित असं बरोबर बसलेलं आहे. आणि त्याला असं डबल टिप देऊन घ्यायची, म्हणजे आपला कटोरी बघा, प्रिन्स कट एकदम मस्त असे रेडी झालेला आहे. आता आपल्याला कमरपट्टी आणि आय हुकपट्टी लावून घ्यायची आहे. आता मी इथं आय पट्टी घे हुकपट्टी आपल्याला लावायची आहे. हुकपट्टी ही मी दोन इंचाची घेतलेली आहे. दोन इंचाची घेऊन हाफ इंचाचं मार्जिन सोडून आपण हुकपट्टी असं वरच्या वरच्या बाजूने लावून घ्यायची आहे, म्हणजे आतमध्ये ती दुमडली जाईल. वरच्या बाजूने लावायची, लक्षात ठेवा, आतमध्ये दुमडायचं आहे तिला आपल्याला. त्यामुळं आपण आपला सव्वाशे पार्ट जो आहे ना त्या साईडनं वा लावायचा आणि असं आतमध्ये दुमडून घ्यायचं. बघा मी कसं दुमडले ना त्या पद्धतीने एकदम दुमडून घ्यायचं, म्हणजे आपली ही हुकपट्टी एकदम मस्त असं फिनिशिंगमध्ये रेडी होऊन जाईल. अशा प्रकारे ही हुकपट्टी रेडी झालेली आहे. रेडी झाल्यानंतर असं सावकाश पद्धतीने आपण रेडी करून तिला पण डबल टिप देऊन घ्यायची आहे, म्हणजे असं लॉक करून घ्यायचं आहे, म्हणजे आपले ही फिनिशिंगमध्ये लॉक होऊन जाईल. आणि आता बघा एकदम फिनिशिंगमध्ये आपली हुकपट्टी रेडी झालेली आहे. आता कमरपट्टी लावायची आहे मला. कमरपट्टीसाठी मी एक पट्टी असं कट करून घेतलेली आहे, ती असं दीड इंचाची आहे. दीड इंचाची पट्टी तुम्हाला सफिशियंट होऊन जाते. अशा पद्धतीने वरच्या साईडनं ठेवायची आहे कमरपट्टी. हां, कमरपट्टी वरच्या साईडनं ठेवल्यानंतर असे एकदम जॉईंट करून घ्यायचे आहे. जॉईंट झाल्यानंतर तिला ना असं आपण हु आय हुकपट्टी हुकपट्टीच्या समोरल्या बाजूने जरा आतमधून दुमडून घ्यायचं, म्हणजे असं पलटी सव्वाशी केल्यानंतर असं त्याची फिनिशिंग एकदम छान दिसून जाते. बघा आता ही पण पट्टी आपल्याला आतमधून दुमडायची आहे, तिला हात शिलाई वगैरे करत बसायचं नाही, हातमधून आतमधून दुमडायचं. बघा मी कशा प्रकारे द आतमध्ये तिला फोल्ड करते ना त्या प्रकारे तुम्ही पण फोल्ड करून घ्यायचं आहे. एकदम मस्त असं फोल्ड करून झाल्यानंतर तिची अशी शिलाई घ्यायची आहे, कारण हाफ इंचाचं मार्जिन सोडून शिलाई घ्यायची, म्हणजे फि आपल्या असं कमरपट्टीचा लुक छान दिसून जातो. बघा अशा प्रकारे मी एकदम फिनिशिंगमध्ये हा पार्ट रेडी केलेला आहे. एक्स्ट्रा असलेलं कट करून घ्यायचं, म्हणजे एक्स्ट्रा असलेलं कट करून घ्यायचं. त्या पद्धतीने आपण हा तयार करून घेतलेला आहे. बघा आता एक पार्ट आपला रेडी झालेला आहे. आता दुसरा पार्टही रेडी करून घेऊया, त्याची फिनिशिंग वगैरे कशी आहे ते पण बघूया. आता आपण आयपट्टी लावून घेतलेली आहे आणि हुकपट्टी लावायची बाकी आहे. अशा प्रकारे सेकंड पार्ट पण आपण रेडी करून घेऊया, म्हणजे आपलं फ्रंट पार्ट हा रेडी होऊन जाईल. आता मी हा सेकंड पार्ट हा गळ्याची फिनिशिंग आणि प्रिन्स कट हा लावून घेतलेला आहे. तुम्हाला तर मी ऑलरेडी सांगितले, तशाच प्रकारे लावून घ्यायचं आहे. गळ्याची फिनिशिंग पण तशाच प्रकारे. आता तुम्हाला आईपट्टी लावायची. आईपट्टी हुकपट्टी आपण दीड इंचाची घेतली होती, पण आईपट्टी ही आपल्याला मोठी घ्यायची आहे, तीन साडेतीन इंचाची घ्यायची आहे, कारण एक इंचाचं मार्जिन एक इंच आपल्याला पट्टी बाहेर सोडायची आहे. अशा प्रकारे आपल्याला हे पट्टी घ्यायची आहे. मी असे आता ते आपण आयपट्टी ही वरच्या बाजूने लावली होती, पण ही हुकपट्टी हुकपट्टी आपण वरच्या बाजूने लावली होती. आयपट्टी आहे ही, आयपट्टी ही खालच्या बाजूने लावायची, म्हणजे उलट्या बाजूने लावायची, म्हणजे ते फोल्ड करून सव्वाशे साईडला येऊन जाते.
अशा प्रकारे हाफ इंचाचं मार्जिन सोडून आपण ना एक हो आई आईपट्टी लावलेली आहे अशा प्रकारे. ती बी फिनिशिंगमध्येच लावायची आहे फोल्ड करून, म्हणजे आपलं एकदम फिनिशिंगमध्ये फोल्ड होऊन जाईल. त्यामुळे असे सव्वाशे झाल्यानंतर ती स असे फोल्ड करून हे केल्यानंतर ती सव्वाशे बाजूला येऊन जाते. अशा प्रकारे आयपट्टी ही उलट्या साईडला आणि हुकपट्टी ही डाव्या स सव्वाशे साईडला लावून घ्यायची आहे. तुम्हाला समजलंच असेल. अशा प्रकारे वरच्या बाजूने अशी फिनिशिंग गळ्याला फिनिशिंग येईल, त्यामुळे मी असं फोल्ड करते आहे. बघा अशा प्रकारे डबल फोल्ड करून आपल्याला एक इंचा एवढी पट्टी तयार होईल. एक इंचाची पट्टी रेडी झालीच पाहिजे असे आपण तयार करून घेणार आहोत. अशा प्रकारे तयार झाल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई ही दोन शिलाई मारून घ्यायची, म्हणजे आपली आयपट्टी हुकपट्टी निघणार नाही. बघा मी तुम्हाला दाखवते, एक इंचा बरोबर एक इंचाची रेडी झालीच. बघा माझी एक इंचाची झालीच आहे, तर तुमची बी एक इंचाची रेडी झालीच पाहिजे. अशा प्रकारे आपण आयपट्टी आणि हुकपट्टी लावून घ्यायची आहे. बघा मी हे व त्याच्यावरती शिलाई मारून घेणार आहे, म्हणजे दोन शिलाई मारायच्या, म्हणजे आपल्याला आयपट्टी आणि हुकपट्टी कुठं लावायचं काय नाही, म्हणजे हुक वगैरे लावायला आपल्याला जागा पडून जाते, त्यामुळे दोन शिलाई मारून घ्यायची, म्हणजे त्या दोन्हीमध्येच आपल्याला हुक लागलं पाहिजे. अशा प्रकारे आई आई काजा झाल्या पाहिजेत आणि आई झाली पाहिजे. तुम्ही मशनी काजाही तुम्ही मशनीवरही करू शकता आणि हाताने करू शकता. मी शक्यतो हातानेच करते, माझ्या क्लायंटला हातानेच केलेल्या आवडतात, त्यामुळे मी हातानेच करते आणि मला पण हाताने केलेलीच काजी आवडते, त्यामुळे मी हातानेच करते. तुम्ही मशनीवरही करायचं असेल तर तुम्हाला मशनीवरही करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. अशा प्रकारे आणि आपल्याला आता कमरपट्टी बघा, ही आयपट्टी रेडी झालेली आहे आणि ती हुकपट्टी रेडी झालेली आहे. अशा प्रकारे आपले पूर्ण ब्लाऊजचा फ्रंट पार्ट हा रेडी झालेला आहे. बघा कसा, बघा फिनिशिंगमध्ये गळा पण किती राऊंडमध्ये आलेला आहे आणि आय आणि हुकपट्टी बी कशी फिनिशिंगमध्ये रेडी झालेली आहे. प्रिन्स कटचा पफ पण रेडी झालेला आहे. आता फक्त आम्हाला हा कमरपट्टी लावून घेऊन अशा प्रकारे मी तुम्हाला बघा दाखवत आहे. आपला फ्रंट पार्ट एकदम फिनिशिंगमध्ये रेडी झालेला आहे आणि पफ पण बघा किती छान आलेला आहे. गळ्याची फिनिशिंग बघा किती छान आहे, कमर कमरेची पण फिनिशिंग तुम्ही बघू शकता. माझ्या प्रकारे असे ब्लाऊज शिवाल आणि कटिंग कराल तर तुमचे ब्लाऊज बिघडणार नाही. म्हणून मी सांगते की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि माझ्या चॅनलवरचे व्हिडिओ पाहत चला, म्हणजे तुमचा एक शिवण क्लास हा पूर्ण एकदम बेसिकपासून ॲडव्हान्समध्ये एकदम परफेक्ट होऊन जाईल आणि तुम्ही फ्रीमध्ये शिवण क्लास घरी बसल्या बसून शिवू शकाल. अशा प्रकारे मी माझा हा फ्रंट आपला शिवण क्लासचा तिसरा भाग हा रेडी झालेला आहे. तिसरा भाग पण झालेला आहे, तिसरा दिवस पण रेडी झालेला आहे. म्हणून मी आज हा व्हिडिओ टाकत आहे. आता न पुढल्या व्हिडिओमध्ये मी बॅक पार्ट हा थोडा डिझाईनचा करणार आहे, त्यामुळे तुम्हाला डिझाईनही पाहायला भेटेल आणि बॅक पार्ट कसा रेडी करायचा हे पण पाहायला भेटेल. चलो तर बाय. आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते आणि मला हा व्हिडिओ आणि ब्लाऊजची फिनिशिंग कशी वाटली तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही आहे. ठीक आहे, आजपासून हा आपला तिसरा पार्ट होईल. चलो बाय.